नमस्कार. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग तयार होत असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या चंद्रोदयाची वेळ देखील सांगितलेली आहे आणि अत्यंत प्रभावी असा एक उपाय सांगितलेला आहे. उपवास नाही केला तरीही चालेल, पण करा सुपारीचा एक अत्यंत प्रभावी उपाय. सर्व कामामध्ये यश मिळेल, कर्ज फिटेल आणि शंभर टक्के एका दिवसामध्ये इच्छापूर्ती होणार आहे. त्याचबरोबर दोन वेलची आणि एका सुपारीचा देखील एक उपाय सांगितलेला आहे. असेच प्रभावी दोन तीन उपाय सांगितलेले आहेत. मुलांच्या प्रगतीसाठी आहे, पैशाच्या भरभराटीसाठी देखील आहे, तुमच्या घरामध्ये कायम लक्ष्मीवास करावी यासाठी. तर असे तीन चार उपाय आहेत. ह्या चारही उपायापैकी तुम्ही कोणताही एक उपाय करू शकता किंवा चारही उपाय केले तरी उत्तम राहील. व्हिडिओच्या शेवटी मी बाकीचे तीन उपाय सांगितलेले आहेत. सविस्तर संपूर्ण उपाय बघण्यासाठी चॅनलचा लोगो आणि नाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये खाली दिसत असेल, त्याच्याच खाली एक त्रिकोण आहे, त्यावर क्लिक करून सर्व उपाय आणि संपूर्ण योग्य माहिती बघा.